पाहू शकता इथे सुंदर अशी धुपारत यांनी तयार केलेली आहे. पूर्णपणे जो आहे धुपारत तयार होईल ते हे आपल्याला असं दिसेल. पाहू शकता यांच्याकडून उत्पादित केली जाणारी प्रत्येक उत्पादने इथे यांनी ठेवलेली आहेत. पाहू शकता आपण या सर्वांची आपण माहिती घेणार आहोत. कुल्हडची डाय यांनी इथे लावलेली आहे. कुल्हड तयार करतायत ते आता. दहा ते पंधरा हजार कुल्हड रेडी आहेत, बनवून तयार आहेत विक्रीसाठी. ही भांडी आणखी कुठे तुम्ही असं स्टॉलला वगैरे लावता का?
हा, मी आता आमच्या इकडे जे स्टॉल लागतात तिथे, म्हणजे कार्यक्रम असतात तिथे मी स्टॉल लावतो, त्या स्टॉलला तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, हां, जसं मी आता अंगणेवाडीला तुमचा स्टॉल बघितला.
हा हा जसं अंगणवाडीला आहे, जसे अजून काही ठिकाणी इथे लागतात.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्र हो, मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कोकणची संस्कृती, परंपरा, कला आणि वैशिष्ट्य दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आजचाही व्हिडिओ त्याच संदर्भातला आहे. मी आता कसाल मालवण या रोडवरील गुरामवाड येथे आहे. इथे श्री शेखर कुडाळकर यांचा पारंपरिक कुंभारकाम याचा व्यवसाय आहे. पारंपरिक व्यवसायासोबत आधुनिकतेची जोड देत हे वेगवेगळे प्रकारची उत्पादनं इथे घेत आहेत आणि माझ्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती पाहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आपले. तर आपल्या प्रेक्षकांना या व्यवसायाची माहिती द्या.
नमस्कार सर, मी शेखर राघू कुडाळकर माझं नाव. मी आता एक कित्येक वर्ष हा पारंपरिक मातीच्या भांड्याचा व्यवसाय आहे तो चालू केलेला आहे आणि त्यालाच थोडीशी आधुनिकतेची जोड देऊन परत थोडासा डिसेंटमध्ये केलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे हे केलेले आहे, उत्पन्न घेत आहे त्याच्यात.
हां, वेगवेगळे उत्पन्न घेतात उत्पन्न घेतात बरोबर.
आता तुम्हाला मी सुरुवात करतो माझ्या मातीपासून, माती दाखवतो आणि मातीकडनं मग पुढची प्रोसिजर आहे ती पुढे दाखवतो तुम्हाला.
हो बरोबर. हो, त्याच्यानंतर मग पुढे प्रोसेस दाखव. ठीक आहे, ठीक आहे,
हा, आता ही आपली माती आहे, ही आपल्या शेतातलीच माती आहे.
ओके.
ही माती आम्ही घेतो इथला, इथनं दुसऱ्या मशनीवर जाते, ती मशीन तुम्हाला दाखवतो, त्या मशनीवरती बारीक केली जाते आणि त्याच्यानंतर बाकीचे प्रोसिजर दुसऱ्या मशनीवर जाते, ते पण तुम्हाला दाखवतो.
हां, अच्छा, हां, ओके, पुढे ठीक आहे, चालेल. ओके,
आता हे बघा, तिकडनं माती आणली, ह्या मशनीवर टाकली, मशनीतनं पूड करून इथे घेतली, हा अशी बारीक केलेली आहे.
बरोबर बरोबर, हां बरोबर, अशी बारीक केली.
अच्छा,
आता ही आम्ही चाळणीने चाळणार, ते चाळण दाखवतो.
चालेल, ओके. ही पाहू शकता आपण आता ह्या त्या मशीनीमध्ये बारीक केलेली माती पूर्णपणे ह्या चाळणीमध्ये चाळून घेतली आहे, जेणेकरून आपल्याला ही एकदम बारीक पूड भेटलेली आहे. पाहू शकता आपण पाहू शकता चाळलेली माती ही यांनी या मशीनीमध्ये टाकली आहे मळण्यासाठी आणि ही माती इथे मळून बाहेर पडत आहे. ही पहा, आणि ही सर्व माती त्यांनी मशीनने मळून ठेवली आहे. म्हणजे आता ही आपल्याला भांडं बनवण्यासाठी रेडी झाली आहे का?
हा, रेडी झालेली आहे.
हो. आतापर्यंत माती घेऊन त्याच्यानंतर ती बारीक करून चाळून मळतात कशी ही पाहिली. मळलेली माती आपण पाहिली ती एका ठिकाणी जमा केलेली आहे. आता याची पुढची जी स्टेप आहे ती आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये ही वेगवेगळ्या प्रकारची भांडी तयार करतात. चला तर आपण ती पुढची पद्धत पाहूया.
आता ही ती मळलेली माती इथे घेतली. आता ही माती ह्या जिगर जॉली, ही ज्या मशीनला जिगर जॉली म्हणतात, ह्या जिगर जॉलीवरती आता ते बनणार आहे.
अच्छा, ओके, जी हं.
मी तुम्हाला दाखवायला सांगतो.
ह्या ह्या सर्व इथे ठेवले ते काय?
हे इथे हे डाय आहेत त्याचे, हे कुल्लडचे डाय आहेत.
अच्छा, कुल्लडच्या डाय आहेत.
हा
ओके, म्हणजे वेगवेगळे तुम्हाला जे प्रोडक्ट बनवायचे असतील त्या वेगवेगळ्या आहेत,
हा त्याचे प्रत्येकाचे डाय वेगवेगळे येतात आणि वेगवेगळे नंतर आपल्याला चेंज करावे लागतात या मशीनीवरती.
करावे लागतात. ओके ओके ओके, त्याच्यानुसार तुम्ही ते चेंज करून मग ते प्रोडक्शन चालू करता.
त्याच्या त्याच्यावरती प्रोडक्शन चालू करतो.
पण आता ही कुल्लडची डाय ह्यांनी इथे लावलेली आहे आणि त्याचं उत्पादन चालू करण्यासाठी त्या त्याने तयारी केलेली आहे. कुल्लड तयार करतायत ते आता.
हॅलो, हा तो होय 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 चाल सांगितलं. नाही नाही शिक्षकांनी तिने हे केलं चांगले, त्यांच्या लक्षात येत नाही.
ह्या एका साच्यामध्ये ही मातीची कुल्लड आपण बनवल्यानंतर साधारणतः किती वेळ सुकायला लागते?
ते कसं वातावरणावरती अवलंबून आहे. जसं वातावरण असेल, जे गरमी असेल तर एक तासामध्ये होतं, नाही तर दीड तास लागतं.
अच्छा,
असे हे डाय बनवून घ्यावे लागतात.
बरोबर
एका डायमध्ये काम होत नाही म्हणून हजारो डाय लागतात एक एका याचे.
बरोबर, हां बरोबर. कारण का एका डायला सुकायला जर एक दीड तास लागत असेल तर मग तुम्हाला तेवढा वेळ थांबायला लागेल.
ते तेवढा वेळ थांबावा लागतो म्हणून हजारो डाय असतात. हा तर आहे अडीचशे एम एलचा आहे.
अच्छा, अडीचशे एम एलचं.
अडीचशे एम एल अडीचशे एम एल हे लस्सीला पण चालतं कुल्लड आणि तुम्हाला कोल्ड कॉफीला पण चालतं हे.
हां हां, ओके ओके, हां.
हा, तसंच आपलं सत्तर एम एल आहे, साठ एम एल आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज येतात. हां,
हा, त्या अशा हे डाय बनवून घ्यावं लागतात. परत हंडीच्या आहेत.
अच्छा, हंडीचे आहेत.
हंडीच्या मी आता तुम्हाला डाय दाखवतो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. ही माती आपण ती जी मगाशी आपण मळून घेतली ती माती.
हा, जी माती मगाशी आपण मशनीमध्ये मळून घेतली तीच माती आहे इथे.
अच्छा,
त्या मातीच्या ह्याने आपण हे बनवून घेतो.
हे आता फिनिशिंग देताय का तुम्ही?
हो, हे साईडला असं जे खडबडीत येतं ते फिनिशिंग झालं.
हो. ओके.
आता ही आपली हंडी बनवून डायमध्ये बनवून रेडी झालेली आहे.
ओके.
ते आता मी मशीन बंद करून तुम्हाला दाखवतो.
हो, ठीक. एक मिनटं. पाहू शकता, सुंदर अशी हंडी इथे यांनी मशिनीमध्ये तयार केलेली आहे. आपल्याला ते दाखवणार आहेत कशी तयार झाली आहे ती.
ही आता हंडी तयार झाली.
ओके.
ही आता उन्हामध्ये जाणार, उन्हामध्ये एक तास वाळवणार आणि त्याच्यानंतर येऊन मग ती फिनिशिंग होणार त्याला, आणि फिनिशिंग झाल्यानंतर मग भट्टीला जाणार आहे.
अच्छा. हां. अच्छा. ओके.
हां,
अच्छा अच्छा, ही जी हंडी आपण बनवली ही वेगवेगळ्या साईजमध्ये येते की?
नाही, हे वेगवेगळे साईज आहे. आता आपण जी बनवली ती दोन लिटर मधली.
ओके, हां.
आपल्याकडे अर्धा लिटर पासनं पाच लिटर पर्यंतचे सर्व डाय आहेत.
पाच, अच्छा, पाच लिटरपर्यंत सर्व आहे.
हां, पाच लिटर पर्यंतचे ते सर्व डाय आहेत.
अच्छा, ही कशासाठी आपण उपयोग करू शकतो हंडीचा या?
ही आता तुम्ही चिकन बनवा किंवा मच्छीची आमटी, ही जास्त ते मच्छीच्या आमटीला चालते, कारण ही पसरट असल्यामुळे त्या पद्धतीने प्रत्येकाच्या हंडी वेगवेगळ्या आहेत त्याच्यात असं चालेल.
अच्छा. ओके ओके, ठीक आहे, चालेल. आपण पुढची प्रोसेस बघूया मग. आणि याच हंडीप्रमाणे इथे यांच्या वेगवेगळ्या साईजप्रमाणे ह्या हा डाय डाय ठेवलेले आहेत त्यांनी, ज्याच्यामध्ये सगळ्या हंडी बनवल्या जातात.
डाय ठेवलेलं
वेगवेगळ्या छोट्या मोठ्या लहान मोठ्या सर्व प्रकारच्या हंडी इथे बनवल्या जातात. पाहू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या डाई आहेत, ज्याच्यामध्ये त्यांना ज्या साईजची डाय पाहिजे, ज्या साईजची हंडी पाहिजे त्याचं उत्पादन हे इथे करतात. बरोबर ना?
बरोबर आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहत आहात मगाशी एक दीड तासापूर्वी जी हंडी आपण बनवलेली मशीनवरती ती उन्हामध्ये वाळवून ही आता अशी आपल्याला तयार झालेली आहे. पाहू शकता. आता या हंडीला फिनिशिंगचं काम करणार आहेत ते पाहणार आहोत आपण. हे पाण्याने आपण ओलं कशासाठी केलं?
ते थोडं माती फिनिश,
फिनिशिंग
अच्छा, हा फिनिशिंगसाठी, हां हां हां,
जी माती जी कुठे माती लागली नसेल किंवा होल असतील तर ते भरून जाईल, भरून निघतील.
अच्छा, भरून निघतील. ओके ओके, हां.
अच्छा, याच्यामध्ये म्हणजे जिथे कुठे खड्डे असतील बारीक बारीक ते सगळे भरून निघतात.
हो, भरून निघतील. असं तयार होतं.
ओके, पाहू शकता आपण इथे आता यांनी हे पूर्ण फिनिशिंग करून तयार केलं आहे भांडं. हे बघा आतमध्ये किती सुंदर याची धार बघा किती मस्त बनवली आहे.
आता हे भांडं इथे फिनिशिंग झालं, हे फिनिशिंग झालं.
ओके.
आता आपण परत उन्हामध्ये जाणार. हे भांडं उन्हामध्ये दोन दिवस वाळवणार आणि मग भट्टीच्या प्रोसिजरला जाणार.
अच्छा. हं. अच्छा, म्हणजे भट्टीमध्ये टाकून मग ते किती वेळ भट्टीमध्ये राहील?
हां, भट्टीमध्ये एक आठ तासाचं प्रोसिजर होते.
अच्छा, मग त्याच मग ते मग फायनल
आठ तासानंतर भट्टीतनं बाहेर येते, मग फायनल होते, मग विक्रीसाठी फायनल तयार होते पूर्ण
विक्रीसाठी. अच्छा, म्हणजे तयार होते पूर्णपणे. ठीक आहे, चालेल. इथे आपण हे फिनिशिंग करून ही जी हंडी आहे ही आणलेली आहे आणि आता ही उन्हामध्ये पुन्हा ठेवण्यात येणार आहे. संपूर्णपणे एक दोन दिवस ही इथे उन्हामध्ये राहून ऊन लागल्यावरती सुकल्यानंतर मग आपण ही हंडी भट्टीमध्ये ठेवणार आहोत, पूर्णपणे ही घट्ट होण्यासाठी किंवा ती भाजण्यासाठी.
भट्टी भाजण्यासाठी.
मगाशी आपण जे मशीनवरती कुल्हड बनवले ते इथे आता सुकण्यासाठी ठेवले आहेत, पाहू शकता.
ह्याच्यामध्ये सर्व प्रकारची भांडी आम्ही ठेवतो आणि ती भट्टी करतो.
ओके.
एक भट्टीला एक आठ तास जातात.
अच्छा
हां, आता तुम्हाला दाखवतो भट्टीमध्ये भट्टी केलेलीच आहे रात्री.
अच्छा
ती भट्टी आम्ही थोडी खाली केली आहे, थोडी आहे, ती दाखवतो तुम्हाला.
अच्छा, म्हणजे हे संपूर्णपणे भरून घेता का तुम्ही?
हा, हे पूर्ण भरून घेतलेलं असतं आणि याच्यामध्ये अशा प्रकारची भट्टी लावलेली असते.
अच्छा,
ती आता आम्ही थोडी खाली केलेली आहे आणि थोडी खाली करायची आहे.
लावलेलं असते. हां, म्हणजे किती कुल्हड असतील हे, काय अंदाज?
आता याच्यामध्ये सहा हजार कुल्लड होत्या एका टायमिंगला, ते आता काढल्या आहेत आम्ही थोडी.
एका टायमाला? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. सहा हजार कुल्हड एकाच टायमाला हे भाजायला ठेवतात. मग त्या प्रत्येकाला समान आग लागते की लागते ना प्रत्येकाला समान?
हो, प्रत्येकाला तेवढीच. मग जेवढं खाली जेवढं टेम्परेचर आहे तेवढंच लास्टपर्यंत टेम्परेचर यायला पाहिजे, त्यावेळी ते पुरेपूर्ण होतं.
हां, ओके ओके. मग याच्यासाठी तुम्ही वरून काय असं म्हणजे झाकण ठेवत?
आहे माझ्याकडे वरती आपण लिपण करतो,
अच्छा, लिपण करता. हां बरोबर, कारण का ते उघडं ठेवू शकत नाही ना, निघून जाणार मग सगळं मेंटेन होणार नाही, बरोबर.
उघडं ठेवू शकत नाही, नाहीतर ते टेम्परेचर मेंटेन होणार नाही.
मग याच्या याच्यावरती तुम्ही असं मातीचाच लेप लावता का?
मात मातीचं नाही, दुसरं एक माझ्याकडे फायबर आहे, फायबरचं लेप असतो.
अच्छा अच्छा, फायबर आहे. ठीक आहे ठीक आहे, चालेल. पाहू शकता सुंदरपणे यांनी हे कुल्हड इथे बनवलेले आहेत.
बघा, हे तुम्हाला दाखवलं आतमध्ये जसं कुल्लड पूर्ण रेडी झालेलं आहे, तसं तिथे लाकडं लावून आम्ही एक आठ तासासाठी भाजणी केली जाते.
हो, कुल्हड आहेत, बरोबर. अच्छा, बरोबर. मग ती प्रत्येक वेगवेगळ्या प्रोडक्टसाठी वेगवेगळा वेळ असा असेल की सगळा साधारणतः सेम असतो?
नाही नाही, सर्वांसाठी वेगळा नाही. जसं कुल्लड असेल तर जास्त वेळ जातो आणि हंडी असेल तर थोडा कमी वेळ जातो, कारण ते कसं पोकळ लागतं, हे भरून लागतं असं.
अच्छा, ओके. हंडी वगैरे? अच्छा अच्छा, हे भरीव आहेत म्हणून त्या प्रत्येक, हां म्हणजे टायमिंग तसा वेगवेगळा होत असेल, कमी जास्त होत असेल.
हां, असं म्हणजे प्रत्येकाची प्रोसिजर वेगवेगळी होते, टायमिंग कमी जास्त होत.
बरं, ओके.
हे पहा, भट्टीमधून पूर्णपणे भाजून हे कुल्हड तयार झालेले आहेत. हे साधारणतः किती असतील?
हे आता दहा ते पंधरा हजार आहे तिथे.
अच्छा, म्हणजे इथे दहा ते पंधरा हजार कुल्हड रेडी आहेत, बनवून तयार आहेत विक्रीसाठी. आपण पाहू शकता इथे सुंदर अशी धुपारत यांनी तयार केलेली आहे आता, आणि कान लावायचं बाकी आहे. तर पूर्णपणे जो आहे धुपारत तयार होईल ते हे आपल्याला असं दिसेल. पाहू शकता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे, भट्टीमधून त्यांनी गरम करून वगैरे काढलेलं आहे आणि हे कच्च्या स्वरूपातलं धुपारत तिथे आपल्याला दिसते. तर मित्रांनो, आपण पाहत आहात यांच्याकडून उत्पादित केली जाणारी प्रत्येक उत्पादने इथे यांनी ठेवलेली आहेत. पाहू शकता आपण, या सर्वांची आपण माहिती घेणार आहोत.
हे एक पाच लिटरची हंडी आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये एक किलो राईस, एक किलो चिकनची बिर्याणी होते.
अच्छा,
हम्म. तशीच ही तीन लिटरची आहे, ही दोन लिटर आहे, ही पावणे दोन लिटर आहे, ही दीड लिटर आहे, ही दीड लिटर, तशीच ही एक लिटरमध्ये आहे, हे पाचशे एम एलमध्ये आहे.
हां, अच्छा अच्छा,
हम्म. तसा हा गुल्लक आहे पैसे टाकण्यासाठी.
गुल्लक. अच्छा, ह्या सर्व हंडी आहेत ज्याच्यामध्ये आपण काय काय तयार करू शकतो?
ह्या ह्या सर्व हंडी आहेत. ह्याच्यामध्ये सर्व व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण जेवण जे काय करायचं शिजवू शकतो जेवण, सर्व जेवण होतं.
जेवण तयार करू शकतो. ओके ओके, अच्छा,
हम्म. तसंच आपली ही कढई आहे.
ओके,
कढईमध्ये पण आपण भाज्या वगैरे सर्व प्रकारच्या किंवा आपण बा वडे तळणीसाठी वगैरे पण घेऊ शकतो, तेलाच्या परत तळू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, तेलाचे पदार्थ तळू शकतो. अच्छा, ओके,
हे तसंच बाजूचं आपलं भिडं आहे.
भीड आहे. ओके,
हां, हे भिड्यामध्ये पहिले आंबोळ्या काढाव्या लागतात चार पाच वेळा, नंतर डोसे येतात म्हणजे घावणे येतात.
घावणे येतात.
हां.
अच्छा, हां, बरं झालं सांगितलं.
आणि हा आपला तवा आहे, ह्या तव्यावर चपात्या भाजायच्या आहेत.
तवा आहे, चपात्या, हां,
हम्म. तसंच बाकीचे प्रोडक्ट आहेत हे.
अच्छा, याच्यावरती आपण म्हणजे असे मासे वगैरे तळण्यासाठी काय मासे वगैरे भाजू शकतो.
हे हो, मासे वगैरे भाजू शकतो, मासे वगैरे भाजू शकतो, पण पहिले तर त्याला चपात्या वगैरे कराव्या लागतात.
अच्छा, म्हणजे पहिलं चप चपात्या वगैरे कराव्या लागतात आणि त्याच्यानंतर मग
हां, म्हणजे हां, नंतर ते एकदा तेल लागून झालं की मग ते मासे वगैरे तुम्हाला भाजण्यासाठी होतं ते.
हां मासे वगैरे तळण्यासाठी होतात. ओके, पुढे?
हां, तसंच हे आपले बाकीचे कॉम्प्लेन आहे, म्हणजे हा कपी कपीचा हा मग आहे.
हां, हा मग आहे ॲक्च्युली. अच्छा, हां,
हां, नंतर हे आपले कुल्लड आहेत.
कुल्हड आहेत. ओके,
हा ऐंशी एम एल कुल्लड आहे, हा दोनशे एम एल आहे, हा तीनशे एम एल आहे, हा अडीचशे एम एल आहे, हा दोनशे एम एल आहे.
अच्छा, वेगवेगळ्या साईजमधले.
हे सगळं वेगवेगळ्या साईजचे आहेत. हे चहासाठी चालतात, हा पण चहासाठी चालतो, हा पाण्यासाठी, लस्सीसाठी, हे लस्सीसाठी जातात, कोल्ड कॉफीसाठी जातो.
हां, अच्छा, हां, अच्छा, ओके, हां, हे शोभेची वस्तू.
हे सर्व ह्यासाठी चालतात. हा शोपीस आहे, हा झुला गणेश आहे, गणपती.
गणपती, हां, गणपती बाप्पा छान बनवलं आहे. हे पण खूप मस्त बनवलं आहे.
हा आपण करवंटी गणपती आहे, म्हणजे क नारळाचा गणपती आहे.
अच्छा, ओके ओके, हां हां, करवंटी गणपती, हां बरं, नारळ गणपती, हां, सुंदर आहे.
हा नारळ गणपती, हा नारळाचा गणपती आहे तो. हम्म.
हे पुढचं धुपारत आहे.
ही दुपारत आहे ही.
अच्छा,
आणि हा वाल शोपीस आहे.
शो पीस आहे. अच्छा, हां, भिंतीला वगैरे लावण्यासाठी.
हम्म, हा भिंतीला लावायचा आहे, लावण्यासाठी.
हां, इथे तुम्ही होल दिला.
ह्याच्यावरती तुम्ही फुलाची झाडं वगैरे ठेवू शकता छोटी.
अच्छा,
हम्म.
पुढे.
तसं हे गणपतीचं छोटंसं हे दिवा आहे, इथे वात लाव, हा आतमध्ये वात ला- तेल घालून इथे वात लावायची, हा दिवा आहे.
अच्छा, हा दिवा आहे काय? हो हो, ओके ओके.
हम्म. ही पण अं, समई आहे छोटी वाली.
छोटी समय आहे.
हम्म.
हां.
हे धूप, हे अगरबत्ती स्टँड आहे.
अच्छा,
हा ही पण, हा पण दिवा आहे, पण याला कमळ दिवा बोलतात, कमळ दिवा आहे.
कमळ दिवा बोलतात. ओके, हां.
आणि हे धुपार धु- धूपदाणी आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये आता जे नवीन धुपाचे हे हे आले प्रोडक्ट आला तो, ते ठेवलं की राख इकडे तिकडे जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी हे बनवलेले, फक्त धूर बाहेर येणार, राख त्या आतमध्ये जमा होते.
हां, जाऊ नये. हां, अरे वा, छान, सुंदर कल्पना आहे, मस्त.
हं?
आणि हा पुढचा चायचा कप आहे.
हा चायचा कप आहे, चहाचा कप आहे.
अच्छा, हा सेटमध्ये येतो का कप?
हा सेटमध्ये येतो कप, सहाचा सेट असतो, सहाचा स्टँड आहे, की स्टँड, की स्टँड आहे.
अच्छा, सहाचा सेट असतो. अच्छा, हां हां, शो शो हां, बरोबर, की स्टँड. ओके,
त्याच्यानंतर हे आपले संक्रांतीला लागणारे सुगड आहेत.
सुगड, हां हां, बरोबर.
हा हा पण संक्रांतीचा सुगडच आहे.
हं.
हा पैसे ठेवण्यासाठी गुल्लक आहे, हं, गल्ला आहे तो असे.
गुल्लक, हां, आपण गल्ला जो लहानपणी वापरतो, बरोबर. अच्छा, बहुतेक सगळ्या ह्या प्रोडक्ट प्रोडक्टची माहिती यांनी आपल्याला दिलेली आहे. पाहू शकता, सुंदर असं हा व्यवसाय यांचा आहे. त्याचबरोबर उत्पादनही अतिशय सुंदर आहेत. खूप फिनिशिंगमध्ये यांचं वर्क आहे, आपण पाहू शकता. आणि संपूर्णपणे मातीमध्ये असल्याकारणाने आपल्याला एक नैसर्गिक ज्या पद्धतीने उपकरणं हवी असतात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल मिलावट नसल्याकारणाने खूप सुंदर वस्तू तयार केल्या त्यांनी. तर ह्या वस्तू ज्या आहेत आपण ह्या कशा प्रकारे वितरण करता?
हे बघा, हे आता जी भांडी आहेत आम्ही कुरिअर वगैरे करू शकत नाही, कारण ते कुरिअर जर केलं तर ती भांड्या तुटतात, मग समोरच्या पार्टीचं पेमेंट आम्ही घेतो, मग त्यांना भांडी जात नाही, त्याचं पण नुकसान होतं, प्लस माझं पण नुकसान होतं, म्हणून मी कुरिअर पाठवत नाही.
बरोबर बरोबर. ओके
ज्यांना कोणाला घ्यायची असतील त्याने माझ्या फॅक्टरीवर यायचं.
ओके
फॅक्टरी माझी इथेच आहे, मालवण रोडला आहे, गुरामवाड स्टॉप आहे. गुरामवाड स्टॉपवरनं एक शंभर मीटरच्या अंतरावरती जो आंगणेवाडीला रोड आला आहे, आंगणेवाडीच्या रोडला शंभर मीटरवरतीच आहे, तिथे येऊन घ्यायचं. तिथे त्यांना रिझनेबल रेटमध्ये मी भांडी दिली.
ओके. ही भांडी आणखी कुठे तुम्ही असं स्टॉलला वगैरे लावता का?
हा, मी आता आमच्या इकडे जे स्टॉल लागतात तिथे, म्हणजे कार्यक्रम असतात तिथे मी स्टॉल लावतो, त्या स्टॉलला तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, हां, जसं मी आता आंगणेवाडीला तुमचा स्टॉल बघितला.
हा हा जसं आंगणेवाडीला आहे, जसे अजून काही ठिकाणी इथे लागतात.
अच्छा, तर मित्रांनो, आपण पाहिलंच असेल, श्री शेखर कुडाळकर यांनी पारंपरिक व्यवसायाला एक आधुनिकतेची जोड देऊन अशा सुंदर प्रकारे वस्तू यांनी कोणतंही केमिकल न मिसळता पूर्णपणे नैसर्गिकरित्या ही सगळी साधनं वस्तू इथे तयार केलेली आहेत. आपण पाहू शकता विविध प्रकारच्या शोभिवंत वस्तू आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये लागणारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची दैनंदिन जीवनात लागणारी वस्तू आहेत. आपल्याला जर या वस्तू हव्या असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंक लिंकमध्ये यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर देत आहे. आपण त्यांना फोन करून विचारू शकता. परंतु हे कुरिअरने ह्या सगळ्या गोष्टी पाठवत नाहीत, त्यामुळे तुम्हाला इथे यांच्या कारखान्यावर यावं लागेल, जो गुरामवाड इथे आहे. गुरामवाडवरती उतरल्यानंतर उजव्या हाताला शंभर मीटरवरती एक पाच मिनटं चालून इथे तुम्ही त्यांच्या कारखान्यावरती येऊन या वस्तू विकत घेऊ शकता. त्यांच्याशी संपर्क करून जे काय असेल ते त्यांच्या योग्य दरामध्ये ते विक्री करतील, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.